श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. चैत्र नवरात्री आजपासून नऊ दिवस घरात देवीला कुंकुमार्चन सेवा कशी करावी. चैत्र नवरात्र आजपासून सुरू होत आहे. गुढीपाडवा ते रामनवमी म्हणजेच नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल या कालावधीत चैत्र नवरात्र असणार आहे. या चैत्र नवरात्रात आपल्या कुलदेवीची अत्यंत प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्यातील अत्यंत महत्त्वाची अशी सेवा म्हणजे कुंकूमार्चन सेवा. हे कुंकूमार्चन कसे करावे, त्याचे काय नियम आहे, कुंकूमार्चन केलेल्या कुंकवाचे नंतर काय करावे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे गुढीपाडवा, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे. या काळात आपल्या कुळदेवीचे घरात कुंकुमार्चन नक्की करावं. त्याने कुळदेवीचे घरात जागृत वास्तव्य राहतं, कुलदेवीची आपल्यावर कृपा राहते, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर सर्वात आधी कुंकुमार्चन म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक किंवा स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे असं म्हणतात. नामजापामध्ये आपण देवीचा मंत्र, श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्र देखील म्हणायचा आहे. हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात सहज मिळून जाईल. कुंकुमार्चन कधी करावं तर बघा, अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन तसेच मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन नक्की करावं. चैत्र नवरात्र किंवा अश्विन नवरात्रात दुर्गा सप्तशतीच्या पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असं केल्याने खू खूप पुण्यकारक व शुभ फलदायी ठरते. कुंकुमार्चन करताना विशेष काळजी घ्यायची आहे, ती कोणती तर बघा, कुंकुमार्चन करताना तुमच्या तुमच्याकडच्या देवीचा कुलदेवीचा जो काही टाक आहे तो घ्यायचा आहे. तो टाक स्वच्छ करून धुवून पुसून घ्यायचा आहे, ताम्हणात ठेवायचा आहे. कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र अथवा प्रतिमात्मक वस्तू जशी की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट हे देखील ताम्हणात घेऊ शकता. त्यानंतर उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व त्याच्या बाजूचे बोट या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहायचं आहे किंवा कुंकवाने अभिषेक करायचा आहे. कुंकू हे कोरडं असावं. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले असावे.
कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड शक्ती असते, क्षमता असते. म्हणून देवीच्या टाकाला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात येते व नंतर हे कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला देखील मिळते. त्यामुळे मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. म्हणून देवीची पूजा ही कुंकवाने करतात. तसेच देवीला कुंकू वाहून समृद्धी, कल्याण व त्यांच्या इच्छा पूर्ण करण्या होण्यासाठी आशीर्वाद घेतात. कुंकू ला कुंकवाचा लाल रंग प्रजनन क्षमता, शक्ती आणि देवी स्त्रीशक्तीशी संबंधित आहे. त्यानंतर देवीचा टाक बाजूला काढून पुन्हा देवघरात स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे व नंतर जे काही कुंकू आहे, जे ताम्हणात कुंकू राहतं ते एखाद्या डबीत ठेवायचं आहे. याने लक्ष्मीची प्राप्ती होते, कार्यसिद्धीसाठी याची मदत होते. त्याचप्रमाणे महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जाणार असाल तर हे कुंकू जरूर लावावं. याने आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो व आपले काम होण्यासाठी मदत होते. तसेच रोज देखील लावावं. यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रत्येकाने चैत्र नवरात्रात आपल्या घरातील देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.